यावेळेस आम्ही लिव अपलिफ्ट पाथवे एक्सलन्स या कार्यक्रमाचं नियोजन करत आहोत, अ, जे की ही एक स्पर्धा परीक्षा आहे. U P S C, M P S C स्पर्धा परीक्षासाठी सोलापुरा सोलापुरातील आर्थिक अ, आर्थिक अ, दुर्बल द- दुर्बलदृष्ट्या असणाऱ्या मुलांसाठी अ, आम्ही ही परीक्षा घेत आहे. आणि अ, श्री अ, चन्नवीर बिराजदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम करत आहे.
साधारणपणे दहा मुलं जी असतात ती मेरिटमध्ये येतील. त्या दहा मुलांचं सिलेक्ट करून त्यांना नीड बेस, तर कोणाची फी भरायची असेल तर आपण अ, ज्या पुण्यामध्ये कोचिंग क्लासेस आहेत U P S C M P साठीच्या, त्यांच्या काही जणांच्या फी भरू. काही जणांना अत्यंत गरजू गरजू असतील, गरीब असतील आणि काहीच परवडत नसेल तर राहण्याची, जेवण्याची सुद्धा काही सिलेक्टेड मुलांचं करू. काही जणांना फक्त एक्सटर्नल जे काही परीक्षा देण्याचे असतात ते देऊ.
क्लासेस वगैरे.
म्हणजे प्रत्येक समान प्रत्येकाला असं काही नाही. त्या मुलाची गुणवत्ता आणि त्याची आर्थिक परिस्थिती, त्याला काय अ, मदत करता येईल, असे साधारणपणे आठ ते दहा मुलांना अ, आपण ह्याच्यामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करतो. काही एक नंबर अत्यंत हुशार असेल आणि काहीच नसेल तर त्याचं राहण्या जेवण्याचा आणि ट्युशन फीचा हे पण खर्च करणे.
पुण्यामध्ये हा खर्च आम्ही करत आहोत, म्हणजे तिथले कोचिंग क्लासेस आम्ही देत आहोत, नियोजन करणार आहोत. तिथली नामांकित क्लासेसमध्ये आम्ही व्हिजिट केलेला आहे. हम्म. आणि अ, अ, आत्ता निवड झाल्यानंतरनं त्या मुलांना शिष्यवृत्ती समारंभा समारंभपूर्वक पूर्ण गोष्टी करून दिल्या जातील.
निर्झरा केअर फाउंडेशन यांची संकल्पना कशी निर्माण झाली आहे? का मदत करायची?
माझ्या वडिलांकडून मी ही प्रेरणा घेतलेली आहे. त्यांच्या स्मरणार्थ मी हे करत आहे.